शेतकरी बंधूंनो, कंटाळा आलाय का? शॉर्ट बीट मी स्वीट लवकर हे करतो, परंतु सगळं तसं पाहता सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजे माझा पीक संरक्षण. ओळख मी करून देणार नाही, परंतु तो सांगतो, मी डॉक्टर गणेश कोटगिरे, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ऊस रोगशास्त्र विभागामध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम करतो. वाटत नाही पण आहे बरं का. हां, ते थोडंसं वेगळी आयडेंटिटी. महत्त्वाचा भाग यासाठी म्हणतो की हल्ली आपण जर पाहिलं असेल, सगळ्यात पाठीमागचा विषय असेल त्यातल्या त्यात ऊस पिकाच्या बाबत जर बघायला गेलं तर थोडासा संभ्रमधाम करणारा विषय जर असेल तर तो म्हणजे पीक संरक्षण. त्याची कारणे काय आहेत, काय कशामुळे रोगाचा प्रसार प्रादुर्भाव किंवा किडीचा प्रसार प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे, आपल्या भागामध्ये कोणते रोग आहेत किंवा कीड आहेत, याच्याबाबत मी तुम्हाला थोडक्यात मार्गदर्शन करणार आहे. शेतकरी बंधूंनो, की प्रश्न जरी एक असला उत्तर मात्र बरीचसे आहेत, आणि उत्तर जरी बरीचसे असली तरी संभ्रम मात्र तेवढा जास्त आहे. बर, आता कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नगर, सोलापूर या भागामध्ये आपण पाहिलं असेल की ऊसाचं प्रचंड क्षेत्र आहे. जवळजवळ बघायला गेलं तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के क्षेत्र हे ऊसाखाली आहे. पाच टक्के क्षेत्र मान्य आहे, आता हल्ली ह्या एक दोन वर्षामध्ये आल्याखाली असेल किंवा भाजीपाल्यामध्ये असेल वाढलेले, परंतु ऊस काही आपण सोडलेला नाही आहे. म्हणून आता आपण हे पाहू की हे ऊस पीक होण ऊस पिकास रोगा रोग किंवा कीड होण्याचे प्रादुर्भावाची कारणं कोणती आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की एक पीक पद्धती, ती म्हणजे आपल्या भागासाठी तंतोतंत लागू होते. ते कसं आता थोडंसं मी त्याला जर व्यापक पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं तर सोलापूर असेल किंवा सांगली असेल किंवा कोल्हापूर असेल, या भागामध्ये एकाच पिकाखाली म्हणजे ऊस पिकाखाली, एकाच जातीखाली, बरोबर आहे ना, एका क्षेत्रात एका जातीखाली म्हणजे कुठली आपल्याकडे शहाऐंशी झिरो बत्तीस खाली जवळजवळ नव्वद टक्के क्षेत्र आहे. मला माहिती आहे आता सोनहिरा माझ्याकडेच आहे, क्रांती अग्रणी माझ्याकडेच आहे, राजाराम बापू माझ्याकडेच आहे. मला माहिती आहे की या भागाचं मी दरवेळेस तोडणीचं आणि लागवडीचं जेव्हा पत्रक बनवतो तेव्हा बघतो की नव्वद टक्के क्षेत्र आहे शहाऐंशी झिरो बत्तीस खाली आहे. त्याचं कारण आहेत, कारण मला माहिती आहे की जिथं पूरग्रस्त परिस्थिती आहे त्या भागामध्ये तो तग धरतो, चांगला धरतो, हे मला एक सांगायचं आहे. दुसरी गोष्ट, त्याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे की सुदैवानं किंवा दुर्दैव असं म्हणा की सर्व रोगासाठी, सर्व किडीसाठी म्हणा किंवा दुसऱ्या कुठल्या ताणासाठी सशक्त असणारी जात आत्तापर्यंत आम्ही असो किंवा विद्यापीठ असो, ही कोणी अजून प्रसारित करता आलेली नाही आम्हाला. हे आपलं दुर्भाग्य म्हणावं लागेल. म्हणून आपल्याकडे शहाऐंशी झिरो बत्तीसकडे जावं लागेल प्रसार. परंतु त्यातल्या त्यात नवीन जाती आलेल्या आहेत, त्याचं थोडंसं व्यवस्थापन बघून आपण एक पीक पद्धती किंवा एक जात तरी कमीत कमी आपण सोडायला पाहिजे, हा मात्र माझा निश्चितच आग्रह असेल. दुसरी गोष्ट आपण जर बघितलं असेल की बेण्याची अनिर्बंध ने आण.
का की आपल्या बाजूला कर्नाटक आहे, तिकडच्या साईडला गेलं तर आपल्याकडे गुजरात आहे, पलीकडे मध्य प्रदेश आहे. तिथं काय होतं की एखादी जर चांगली जात आपल्याला दिसली की आपल्याकडे हल्ली बरं का ह्या चार पाच वर्षामध्ये तिकडे एखादी तिकडची चांगली जात दिसली की आपल्याकडे आणण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. हे थोडंसं आणण्याचं प्रमाण आपण टाळलं पाहिजे. आपल्याकडे ज्या शिफारशी जाती आहेत त्याच आपण लागवड करायला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट जी आहे ती ती म्हणजे सगळ्यात म्हणजे सर्टिफाईड म्हणजे प्रमाणित असलेलं बेणं. शेतकरी बंधूंनो, मला तुम्हाला सगळ्यात का जेवायचं मी सांगायचं की अत्यंत मी आत्मीयतेनं तुम्हाला सांगतो की हा विषय मात्र होत नाही. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेणे बदल होत नाही. का की सर्वसाधारणपणे बत्तीस ते तेहतीस टक्के बेणं बदल झाला पाहिजे, पण अनफॉर्च्युनेटली दुर्दैवानं ते होत नाही, ते फक्त सहा ते सात टक्केच आपल्याकडे होतं. म्हणजे एवढं कमी प्रमाणामध्ये बेणं होत होतं. म्हणून आता यांनी जे सांगितलं की हे खतं मात्रा, त्या खतं मात्रा, पाण्याचं नियोजन, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. पण ह्या केव्हा खऱ्या आहेत? जेव्हा तुम्ही बेणं बदल करता. दर तीन वर्षांना बेणं बदल झालं पाहिजे. बेणं बदल जर झालंच नाही तर तुम्ही काहीही करा, तुमचं उत्पादन आणि उत्पादकता वाढणार नाही, हे मात्र निश्चित आहे. तेवढं ह्याला बेनेबदलाला फार महत्त्व देण्याचं आहे. दुसरी गोष्ट जात पण मी सांगितलं आणि बेनेबदल. नंतरचं येतं तर तो म्हणजे हवामानातील बदल. शेतकरी बंधूंनो, हवामानातील बदल हा काही आता नवीन विषय नाही आहे. तुम्ही बघा, मी जेव्हा पी एच डीला मी धारवाडला होतो दोन हजार नऊ दहाला साली, तेव्हा हा विषय होता आणि पुढेही तो चालूच राहणार आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला राहावंच लागणार आहे. हवामानामध्ये आम्हाला प्रश्न विचारतात शेतकरी की बाबा सर, हवामानामध्ये बदल झाला, नेमकं काय बदल झाला? हवामानाबद्दल नेमकं बदल झाला म्हणजे तुम्हाला मी हेच सांगतो की काही जुने रोग किंवा काही नवीन किडी आपल्या सुदयास आल्या आणि या जुनी काय झाल्या, लुप्त झाल्या. आणि माणूस त्याला काही अपवाद आहे का? नाही. तुम्ही स्वतःचं उदाहरण घ्या. स्वतःच्या उदा पूर्वी मला तुम्ही सांगा, इबोला व्हायरस होता का हो? नव्हता. चिकनगुनिया होता का हो? नव्हता. हा कोरोना पूर्वी होता का हो? नव्हता. तो आलाच की नाही आपल्यामध्ये? तसंच ऊस पीक त्याला सुद्धा अपवाद नाही आहे. ऊस पिकामध्ये सुद्धा तसंच झालेलं आहे. त्याचं उदाहरण, ज्वलंत उदाहरण म्हणजे गवताळवाढ. गवताळवाढ वाढलेलं आहे की नाही तुम्ही मला सांगा. गवताळवाढ सगळ्याला माहिती आहे ना, वाढलेलंच आहे. पाणी पिवळे पडणारा रोग आहे की नाही? पाणी पिवळे पडणारा रोग तो वाढलेला आहे. आणि किडीच्या बाबत जर विचार जर केला तर तुम्ही मला मला तुम्हाला सांगतो की लोकरी मावा असेल, तुम्ही त्याला आहेत ना साक्षीदार, लोकरी माव्याला आला की किती प्रमाणामध्ये येतो. नंतर आता पाठीमागच्या वर्षी जर तुम्ही बघितलं असेल की कोळी कोळी किडीचं प्रमाण होतं होतं की नाही आपल्या भागामध्ये? म्हणजे काही ऑकेजनली येतात आणि येतात ते येतात आणि नासधूस करून जातात, असं आहे. मात्र हुमणीच्या बाबत मी का थोडंसं हे सांगतो की हुमणी जरी ऊस पीक असेल, असं भारतातलं असं महाराष्ट्रातलं एकही पीक नसावं की त्याच्यात हुमणी नाही आहे. त्याच्यामुळे हुमणीसाठी आपल्यासोबत राहायचंच आहे हुमणीला. परंतु निश्चितच मी तुम्हाला सांगणार आहे की हुमणी येऊ नये म्हणून आपण जास्तीत जास्त प्रतिबंधात्मक वापर करायला पाहिजे. ते कुठले करायला पाहिजे मी माझ्या ह्याच्यामध्ये सांगणार आहे. आता हे झालं रोगाच्या बाबत. रोग असो किंवा कीड असो, बुरशी, जंतू, अन्नद्रव्याचं व्यवस्थापन याच्यावरच काय होतं, पिकाचं रोगप्रतिकार क्षमता अवलंबून असते. म्हणून खत व्यवस्थापन जे आहे ते मातीचं परीक्षण करून आपण द्यायला पाहिजे, हे मात्र निश्चित आहे. नंतर सेंद्रिय असेल, रासायनिक असेल आणि जैविक खताचा वापर असंतुलित नको व्हायला पाहिजे, तो संतुलित असायला पाहिजे. विनाकारण आर्थिक खर्च वाढवणं हे काही मला पटणारं नाही आहे. म्हणून सेंद्रिय असेल किंवा जैविक असेल तुम्ही द्या, परंतु त्याला लागेल तेवढं द्या. टप्प्याटप्प्यानं तुमच्या जमिनीचा पोत तुम्ही हे करा आणि टप्प्याटप्प्यानं तुमचे जमिनीची रोगप्रतिकार क्षमता वाढवली पाहिजे, तरच रोग आणि किडीपासून आपल्याला काय करता येईल, पिकाचं संरक्षण करता येईल. आता सांगली भागाचा विचार जर केला तर चांगला मी सांगतो, मागच्या पाच वर्षात मी दोन हजार अठराला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये जॉईन झालो. प्रश्न बरेचसे बघितले, मराठवाडा बघितलं, विदर्भ बघितलं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघितलं आणि मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा विचार केला की असे कुठले रोग आहेत. बरं, रोग आहेत आहेत अशा कुठल्या किडी आहेत आणि त्यांचं प्रमाण मी जाणून घेतलं प्रमाण मी जाणून घेतलं. परंतु सगळ्यात महत्त्वाचं एक मला हे दिसलं की रोगाच्या बाबत आणि किडीच्या बाबत एक म्हणजे की ओळखणं आणि त्याच्यामध्ये फार कमी प्रमाणामध्ये अवलंब असं शेतकरीमधलं आहे. फक्त मी ऊसाच्या बाबत बोलतो बरं का, कारण बाकीच्या पिकाचा जर विचार जर केला तर सगळ्या पिकामध्ये फवारणी होते. आपण द्राक्ष करता, द्राक्षामध्ये तुम्ही मला सांगा किती फवारणी आहे, ऊसाला होते का हो? नाही. परंतु शेतकरी बंधूंनो लक्षात घ्या, ते आता वावगं होणार नाही आहे. ड्रोन टेक्नॉलॉजी आली की नाही? आज ड्रोन टेक्नॉलॉजी भले पेस्टिसाईडच्या बाबत आम्ही तुम्हाला शिफारस करत नाही आहे, परंतु तुम्ही आज अन्नद्रव्य ते फवारता की नाही? वसंत ऊर्जा तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, तुम्ही ते सुद्धा फवारणी करता. निश्चितच पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये ड्रोन टेक्नॉलॉजी ही सुद्धा पेस्टिसाइड्समध्ये येणार आहे हे निश्चित आहे. आमचं काम सुद्धा चालू आहे, यावर्षी सुद्धा आम्हाला ट्रायल दिले, यावर्षी सुद्धा चालू आहे. आणि तुम्हाला सांगायची आनंदाची बाब म्हणजे महाराष्ट्रामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि मी फक्त पेस्टिसाइडमध्ये ड्रोनमध्ये काम करतो, बाकी कोणीही करत नाही. त्याच्यामुळे काय की ह्या वर्षी झालं, पुढच्या दोन वर्षामध्ये तुम्हाला मिळणार आहे. मग तुमची फवारणीची अडचण जी आहे ना ऊस पिकामध्ये सर फवारायची अडचण फवारायची अडचण ती दूर होणार आहे. नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी प्रमाणामध्ये अवलंब ह्याचं कारण काय आहे तर ते म्हणजे असणारा संभ्रम निश्चित आहे. लक्षात घ्या, बाजाराचा विचार करता, बाजारा किंवा मार्केटचा जर विचार जर केला तर बाजारामध्ये बारू बाराशे सदुसष्ट प्रकारची बुरशीनाशके आहेत आणि सातशे अडुसष्ट प्रकारची कीटकनाशके आहेत. मग शेवटी तुम्हालाही प्रश्न पडतोच ना की कुठलं घ्यायला पाहिजे आणि कधी घ्यायला पाहिजे आणि कसं वापरायला पाहिजे, प्रश्न पडणारच आहे ना कुठलं घ्यायचं. म्हणून आता आपण सुद्धा तांत्रिकदृष्ट्या सक्षम व्हायचे. कुणी आपले मित्र असतात, कुणी आपले पाहुणे असतात, त्यांचा व्यवसाय असतो, ते दुकान करतात, मान्य. पण एक लक्षात घ्या, आपण त्यांच्या विषयी का सक्षम व्हायचंय, कारण एवढी महागडी बुरशीनाशके किंवा कीटकनाशके जर बाजारात असतील तर आपल्यामध्ये रोगाचं किंवा किडीचं प्रमाण जाणून घेणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. विनाकारण दोन चार टक्के रोग आहे आणि वीस पंचवीस टक्क्यासाठी डोस घेणं हे काही बरोबर नाही. म्हणून सगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून सगळ्यात पहिल्यांदा एक लक्षात घ्यायचं की पहिल्यांदा रोग किंवा कीड ओळखणं, रोग आणि कीड जरी ओळखता आली तर त्याचं प्रमाण आणि तीव्रता जाणून घेणं आणि नंतर काय करायचं आहे तुम्हाला त्याचं व्यवस्थापनाकडे जायचं आहे.